त्या विकास आराखड्यामध्ये हा रस्ता, मंदिराच्या पूर्वेला असणारा रस्ता तो मंदिराच्या बाजूला टाकण्यात आलेला आहे. तर निश्चित यात तीनशे साडेतीनशे लोक या ठिकाणी विस्थापित होणार आहे. त्या विभागाचं जे काही आराध्य दैवत आम्ही मानतो, ग्रामदैवत जे आम्ही मानतो, हे भगवान श्री प्रभू रामचंद्राचं हे मंदिर या विकास आराखड्यामध्ये जर भगवान प्रभू रामचंद्राच्या मंदिरात जर विस्थापित होणार असेल आणि प्रभू रामचंद्रच जर विस्थापित होणार असेल तर निश्चित ही अत्यंत खेदजनक दुर्दैवी बाब आहे.
पूर्वेच्या बाजूला कुठलेही ऑब्जेक्शन, कुठलीही अडचण नसताना, एम I D सीचे मोकळे प्लॉट असताना त्यांनी इकडं जिथं लोकवस्ती आहे या भागामध्ये रोड वायडिंग जास्त घेतलेली, म्हणजे पूर्णतः फिरवलीच आहे. तर आमचं या पत्राने एकच मत आहे, प्रशासनाला विनंती राहील.
मंदिराला धक्का न लावता समोरील जागा जी मोकळी आहे त्या जागेतनं रस्ता न्यावा.
राम है तो सगळं है, राम नहीं तो नहीं.
पिंपरी चिंचवड शहरामध्ये नगरपालिका असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला महानगरपालिकेचा विकास आराखडा त्या ठिकाणी बनवण्यात आला. महानगरपालिकेचं रूपांतर नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत झाल्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवला या शहराचा विकास आराखडा झाला. या विकास आराखड्यामध्ये डी पी प्लॅनमध्ये वेगवेगळे रस्ते टाकण्यात आले. त्याच धर्तीवरती मोहननगर आणि रामनगर परिसरामध्ये संघवी केसरी कॉलेजच्या शेजारून टेल्को रोडपासून परशुराम चौकाकडे जाणारा रस्ता या ठिकाणी छत्तीस मीटर छत्तीस पॉईंट सहा मीटरचा रस्ता या ठिकाणी टाकण्यात आला. पंच्याण्णवच्या डी पीमध्ये हा रस्ता असताना हा रस्ता या राम मंदिराच्या पूर्व बाजूला आहे होता. मात्र चौदा मेला जो महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह यांनी विकास आराखडा जाहीर केलेला आहे, विकास आराखडा जो जाहीर केलेला आहे त्या विकास आराखड्यामध्ये हा रस्ता मंदिराच्या पूर्वेला असणारा रस्ता तो मंदिराच्या बाजूला टाकण्यात आलेला आहे असं आम्हाला समजतंय. खरं तर अशा हा जर प्रकार झाला तर हा खूप गंभीर प्रकार होईल, कारण पूर्व बाजूला संघवी केसरी कॉलेज पासून परशुराम चौकापर्यंत हा एम I D C क्षेत्राचा भाग आहे. यामध्ये मोठ्या प्रमाणात कंपन्या आहेत. कंपन्यांचा जे काही गेट आहे ते चाळीस फुटाचा अंतर सोडलेला आहे. त्याच पद्धतीने समोर दत्तनगरचं एस आर ए अंतर्गत या ठिकाणी पुनर्वसन प्रकल्प सुरू आहे. असं असताना या ठिकाणी अगदी शून्य विस्थापन होणार आहे आणि असं असताना हा जर रस्ता इकडे येणार असेल, दिलीपराव दातीर सांगतात त्या पद्धतीने जर इकडे हा रस्ता आला तर निश्चित यात तीनशे साडेतीनशे लोक या ठिकाणी विस्थापित होणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या रामनगर, मोहननगर, दत्तनगर, विद्यानगर, परशुरामनगर या विभागाचं जे काही आराध्य दैवत आम्ही मानतो, ग्रामदैवत जे आम्ही मानतो, ते भगवान श्री प्रभू रामचंद्राचं हे मंदिर अगदी प्राचीन जुनं मंदिर हे आहे. म्हणजे या भागात कुठली वस्ती नसताना हे श्रीरामाच्या मंदिराची समा या ठिकाणी वडार समाज बांधवांनी या ठिकाणी या मंदिराची स्थापना केली. या ठिकाणी दरवर्षी रामनवमीला सात दिवसाचा सप्ताह होतो. जवळपास वीस पंचवीस हजार लोकांचा या ठिकाणी महाप्रसाद वाटप होतं. या ठिकाणी कीर्तन सोहळे होतात, इतर सांस्कृतिक कार्यक्रम होतात आणि हे सगळे श्रीराम मित्र मंडळाच्या माध्यमातून राबवले जातात आणि त्यामध्ये या पंचक्रोशीतील सगळे लोक सामील होतात. असं असताना देखील या विकास आराखड्यामध्ये जर भगवान प्रभू रामचंद्राच्या मंदिरात जर विस्थापित होणार असेल आणि प्रभू रामचंद्रच जर विस्थापित होणार असेल तर निश्चित ही अत्यंत खेदजनक दुर्दैवी बाब आहे. पुढच्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी सगळ्यांनी एकत्रित बसून निर्णय घेतलेला आहे की हा जो काही जाहीर झालेला डी पी आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे, या रस्त्याचा मुद्दा आहे, या संदर्भात आम्ही महानगरपालिकेत नगररचना विभागात जाणार आहोत. खराडवाडी या ठिकाणी जे काही डी पी प्लॅनचं ऑफिस आहे तिथं जाणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत आणि खरोखर पूर्वेला असणारा रस्ता जर पश्चिमेला आलेला असेल तर याचे गंभीर परिणाम महाराष्ट्र शासनाला आणि इथल्या सगळ्या राजकीय नेत्यांना, इथल्या प्रशासनाला, इथल्या आयुक्तांना भोगावे लागणार आहे.
ह्या बा ह्या बाबतीत आमचं विचार आहे, सगळ्यांचे विचार आहे की मंदिर का अजिबातला धक्का लावायचे नाही. असं ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकचं काम आहे.
सोडणार नाही.
ते कमसे कम वीस ते पंचवीस हजार लोक जेवणासाठी उभ उपस्थित राहतात आलो आणि रोज कीर्तन भजन होते. ह्या अर्थाने रोजचे ते रामाचं मंदिर आहे तर राम राम आहे तो सगळं आहे, राम नाही तर नाही.
मी दिलीप तातीर पाटील या परिसरामध्ये राहतो. माझी या परिसरामध्ये प्रॉपर्टी आहे. आता नवीन सुधारित रोड वायडिंगच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर पूर्वी ही रोड वायडिंग पूर्वेच्या बाजूला होती, ती आता उत्तरेच्या बाजूला घेतलेली आहे. प्रशासनाने कशाबद्दल कशी घेतली हे काय अजून आम्हाला कल्पना पण दिलेली नाहीये. परंतु पूर्वेच्या बाजूला कुठलेही ऑब्जेक्शन, कुठलीही अडचण नसताना, एम I D सीचे मोकळे प्लॉट असताना त्यांनी इकडं जिथं लोकवस्ती आहे या भागामध्ये रोड वायडिंग जास्त घेतलेली, म्हणजे पूर्णतः फिरवलेलीच आहे. तर आमचं या पत्राने एकच मत आहे, प्रशासनाला विनंती राहील की या ठिकाणी शंभर ते दीडशे लोक बाधित होत आहेत आणि गोरगरीब जनता आहे, गुंठा दीड गुंठा बांधकामवाले लोक आहेत आणि त्यांची ही पिंपरी चिंचवड महापालिका नाही तर पिंपरी चिंचवड ग्रामपंचायत असल्यापासूनची त्याची जुनी घरं आहेत. आणि समोर तुम्हाला हे दिसते श्रीराम मंदिर, हे मंदिर जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वीच आहे.
हे फार जुनं मंदिर आहे, आमचं श्रद्धास्थान आहे. हे मंदिरही जवळजवळ ऐंशी टक्के जात आहे रोड वायडिंग मध्ये. आणि रोड वायडिंग इकडं प्रशासनाने केलेली, कशाबद्दल केलेली काय आम्हाला आता अजून पण समजलेलं नाहीये. तो पूर्णपणे आम्ही तो प्लॅन अजून पाहिलेला नाहीये. परंतु ही रोड वायडिंग पूर्वेच्या बाजूने असताना त्यांनी इकडे का काढली हे आम्हाला अजून काही कल्पना नाहीये. त्या बाबतीत आम्ही सर्वजण, इथे सर्व नागरिक, सर्व बाधित नागरिक रोड वायडिंगचे आम्ही हरकती घेणार आहोत. या दोन दिवसामध्ये आम्ही सर्व हरकती घेणार आहेत. असाच काही प्रकार मोहनगरमध्ये सुद्धा आहेत. प्रशासनाला एक विनंती आहे, गरीब जनतेला हे नाक बेघर करू नका.
नाव सांगा.
मी डोके या ठिकाणी एकोणीसशे सत्याहत्तरपासून राहायला आलेलो आहे. मंदिराचा नगरपालिकेची स्थापना नव्हती तेव्हापासून मंदिराचा ह्या आराखडा तयार केलेला आहे. तर आज मी तिला जे बाधित झालेले आहे, तर आमची स्थानिक लोकांची हीच अपेक्षा आहे की मंदिराला धक्का न लावता समोरील जागा जी मोकळी आहे त्या जागेतनं रस्ता न्यावा, ही शासनाला आमची विनंती आहे.